चांदवड तालुक्यातील रापली गेट येथून रेल्वेमधून पडून तरुणाचा मृत्यू. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात असलेल्या रापली गेट नंबर एकशे बारा ऑब्लिक दोनशे छप्पन्न ऑब्लिक अकरा ते तेरामध्ये देवगिरी एक्सप्रेस मनमाड या रेल्वे लाईनवर दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास सचिन कैलास हजारे, वय वर्ष एकवीस, राहणार मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर हा तरुण पहाटे तीन वाजेच्या सुमारास रेल्वेतून त्याचा पडून मृत्यू झाला. सदर मृत्यूची खबर मनमाड रेल्वे उपस्टेशन मास्तर के पी प्रधान यांना मिळताच त्यांनी चांदवड पोलीस स्टेशनला दिली. सदर घटनास्थळी चांदवड पोलीस स्टेशनचे हवालदार अशोक पवार, नाना सूर्यवंशी, पोलीस नाईक चित्ते, R P F B S F Chaudhari आदींनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून शव उत्तरीय तपासणीसाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली नाईक चित्ते करीत आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते भागवत झालटे, विकास गोजरे, एक्स आर्मी दत्तू पगार, गोरख चव्हाण हे मदत करण्यासाठी उपस्थित असल्याची माहिती समाजसेवक भागवत झालटे यांनी दिली. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.